सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पूर्वीच्या काळी चाळीस नंतर डायबिटीसची लक्षणं उद्भवायची, मात्र खानपानाच्या बदललेल्या सवयी, वाढलेल्या जंक फूडचं प्रमाण, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना डायबिटीसच्या समस्या उद्भवू लागलेल्या आहेत. विज्ञानानं इतकं संशोधन करून सुद्धा अजूनपर्यंत डायबिटीसच्या रुग्णांना गोळी अथवा इन्सुलिन घ्यावीच लागते. डायबिटीस रुग्णांना आता एक आशेचा किरण मिळालेला आहे. डॉक्टर एस कुमार आणि त्यांच्या कन्या डॉक्टर भाग्यश्री हा संपूर्ण देश डायबिटीज मुक्त करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. ॲप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरच्या माध्यमातून त्यांनी अनेक डायबिटीज पेशंटला नवसंजीवनी दिली आहे. ती कशी बघूयात.
जी पेशंट आहे गायत्री, हिने आमच्याकडे उपचार घेतलेला आहे आणि एव्हिडन्स बेस्ड वर्क आम्ही करतो आहे. तर एव्हिडन्स बेस्डवरनं एक सी पेप्टाईड एक असा एक विशेष मानक असतो त्याच्यामध्ये. सी पेप्टाईड बॉडीमध्ये तेव्हा येतो मित्रांनो, जेव्हा आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं. तेव्हा इन्सुलिन बनत आहे तर बाहेरनं इन्सुलिन का घ्यावे हा एक विषय असतो. पॉईंट एटच्या खाली जर इन्सुलिन तर सी पेप्टाईड असेल तर बा पेशंटला बाहेरनं इन्सुलिन घ्यावं लागतं. हिच्या बॉडीमध्ये जेव्हा पहिल्यांदाच वन पॉईंट टू सेवन होतं त्यावेळेस अशा पेशंटला जनरली डायबिटीज नसतं. आणि सफिशियंटमध्ये नंतर आम्ही दुसरे पण काही टेस्ट केले, जी ई डी वगैरे, ए I C C, ते सगळे नॉर्मल होते या मुलीचे. त्यावेळेस मी सांगितलं की ही मुलगी शंभर टक्के चांगली होऊ शकते. आणि आता C peptide three point four three आहे सी पेप्टाईड, याचा मतलब बॉडीमध्ये अतिशय इन्सुलिन जी मात्रा आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे तो बाहेरचं इन्सुलिन घेणं it's a natural वेने ती बंद झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही कुठलाही आर्टिफिशियल हे नाही आहे. फक्त एक आहे की कुठे कुठे प्रत्येकजण विचार करतो की हे बंद हो होऊ शकत नाही, हे चुकीचं आहे. प्रत्येकाने प्रयत्न करावे. आता आमच्याकडे जसे हिला रिझल्ट आले तसे बाकीचं पेशंटलाही रिझल्ट येतील याची शक्यता नाही आहे. पण एव्हिडन्स बेस जर असेल, वेळ जरूर लागतो. जर सी पेप्टाईड वाढलं असेल तर डेफिनेटली पेशंट जो डायबिटीज वनचा आहे तो चांगले होण्याची शक्यता बाळगता येईल.
गेल्या अनेक वर्षापासून डायबिटीसच्या गोळ्या घेणारे आणि इन्सुलिन घेणाऱ्या रुग्णांना डॉक्टर एस कुमार यांच्या उपचारानं डायबिटीसच्या गोळ्यापासून आणि इन्सुलिनपासून मुक्तता मिळाली आहे. यावेळी रुग्णांनी आपली प्रतिक्रिया नाशिक न्यूजशी बोलताना कथन केली.
मी अनिल तुकाराम पगार, मुक्काम पोस्ट आगार खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. सर, माझ्या पुतणीला तीन महिन्यापूर्वी टाईप वन डायबिटीज डिटेक्ट झाला होता. तर ज्या डॉक्टरांकडं आम्ही गेलो होतो त्या सरांनी सांगितलं होतं की टाईप वन डायबिटीजला काही चॅलेंज नाही, आयुष्यभर इन्सुलिन घ्यावे लागेल. तर आम्ही पूर्ण परिवार शॉक झालेलो होतो. परंतु माझ्या भावानं मी आम्ही यूट्यूब गुगल सर्च करून करून एस कुमार सरांचे व्हिडिओ बघितले. तर आम्ही ठाणून घेतलं की सरांना कुठंतरी भेटायचं. मग आम्हाला एक दिल्लीचा नंबर भेटला, तिथून आम्हाला दीपा मॅडमचा नंबर भेटला आणि दीपा मॅडमशी संबंध संपर्क करून आणि आम्ही नाशिक येथे सरांची पहिली अपॉइंटमेंट घेतली. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर सरांनी तर स्पष्ट सांगितलं रिपोर्ट बघून की बुवा तुम्हाला टाईप वन डायबिटीज वगैरे डायबिटीज हा कुठला प्रकार नाही आहे. तर सरांच्या डाएट प्लॅननुसार आम्ही तंतोतंत पालन करून किमान फक्त सात दिवसात चौतीस पॉईंट इन्सुलिन घेणारी व्यक्ती पूर्णपणे इन्सुलिन बंद झाली. आज एकोणतीस दिवसापासून माझा पुतणीचा इन्सुलिन पूर्ण बंद आहे. भगवंत अशा माणसाचं भरपूर आयुष्य वाढावं. सद्गुरू कृपे सद्गुरूंना सांगतो की अशा माणसाला इतकं आयुष्य द्यावं की यांनी सुद्धा चाळीस वर्ष रिसर्च करून एवढा पूर्ण डायबिटीज मुक्त भारत करावा असं त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आमच्या बाबाजींच्या आशीर्वादानं त्यांचं पूर्ण हो अशी मी सद्गुरूचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांनी सुद्धा चाळीस वर्ष एखाद्या देवाला भेटण्यासाठी जसं तप करतात तसं चाळीस वर्ष जनतेच्या संरक्षणासाठी, जनताच्या हे डायबिटीज जावं यासाठी त्यांनी सुद्धा चाळीस वर्ष हे तप केलेलं आहे. आणि माझी मुलगी इन्सुलिनपासून शंभर टक्के मुक्त झालेली, आज एकोणतीस दिवस झाली. पूर्ण तिची दिनचर्या दिसण्यात सगळ्या गोष्टीत शारीरिक जडणघडण सगळ्या काही गोष्टीत ती परिपूर्ण झालेली या डाएटमुळं आणि इन्सुलिनसुद्धा पूर्ण शंभर टक्के बंद झालेलं आहे.
माझं नाव गायत्री विजय पगार. मला तीन चार महिन्यापूर्वी डायबिटीज डिटेक्ट झालं होतं. मग डॉक्टरांनी सांगितलं आता आयुष्यभर इन इन्सुलिन घ्यावं लागणार आहे. मग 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 मी एस कुमार सरां.